आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज तुमच्या समोर आलेली आहे. राज्यामध्ये चार तासांमध्ये महाराष्ट्रामध्ये चक्रीवादळ धडकण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवण्यात आलेली आहे. या दहा जिल्ह्यांमध्ये आता लगेचच चार तासाच्या आतमध्ये शंभर टक्के या दहा जिल्ह्यांमध्ये चक्रीवादळ नक्की धडकणार आहे. म्हणजे दीडशे किमी वेगाने चक्रीवादळ आता महाराष्ट्राच्या दिशेने येत असल्याचं दाखवलेलं आहे. मित्रांनो, आता महाराष्ट्रामध्ये आता लगेचच चक्रीवादळ धडकणार आहे हे शंभर टक्के पहा. मित्रांनो, राज्यामध्ये कोणत्या दहा जिल्ह्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे नक्की पहा. आता दहा जिल्ह्यांमध्ये चक्रीवादळ नक्की धडकण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवण्यात आलेली आहे. हवामान खात्याचा मागल्या वेळेस अंदाज खरा ठरलेला आहे. मित्रांनो, शंभर टक्के हवामान खात्याचा अंदाज खराच ठरतो. आता शेतकऱ्यांना आता पावसाने मंदगती स्वरूपात धरलेला आहे, म्हणजेच आता पाऊसच पडेना. लवकरात लवकर सर्व नागरिकांना आता पाऊस पडण्याच्या आशेवर बसलेले आहेत. काही शेतकरी दुःखी झालेले आहेत. शेतामध्ये पीक लावून सुद्धा पाऊस येईना, पावसाळ्यामध्ये पाऊस येईना अशा आशेने बसलेले आहेत. तर मित्रांनो, आता या दहा जिल्ह्यांमध्ये पावसाने आणि चक्रीवादळाने हजेरी लावण्याचे धरलेले आहे. मित्रांनो, शंभर टक्के या चार तासांमध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये आता या दहा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के चक्रीवादळ धडकणार आहे. काही केल्याने आता त्यामुळे राज्यामध्ये पाऊस मंद गतीचा पडत आहे. मित्रांनो, पावसाची शक्यता कमी वर्तवण्यात आलेली आहे. तरी सर्व नागरिकांना आता चक्रीवादळ धडकण्याचे दिसून येत आहे. मित्रांनो, आता शेतकरी मित्रांनो, आता लवकरात लवकर तुमच्या शेतासाठी शंभर टक्के धोकादायक चक्रीवादळ येणार आहे. या दहा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के चक्रीवादळ होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, मागील वेळेस पंजाबराव डख साहेबांनी सांगितलेलं होतं राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार, काही ठिकाणी पूर आलेला होता. शंभर टक्के हवामान खात्याचा अंदाज शंभर टक्के खरा ठरतो. मित्रांनो, हवामान खात्याचा अंदाजावरून काही शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे. त्या शेतकऱ्यांचे पिकं अत्यंत चांगले आहेत. तर चक्रीवादळ स्वरूप दाखवलेलं आहे. शंभर टक्के या महाराष्ट्राच्या दिशेने चक्रीवादळ येत आहे. महाराष्ट्रातल्या सर्व नागरिकांना आता मंदगतीचा पाऊस पडत आहे, कारण की अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे गती मंद झालेली आहे. मित्रांनो, आता वाऱ्याचा सुळसुळाट झालेला आहे, म्हणजे सर्व नागरिकांना आता वाऱ्याचा जास्त प्रमाणात जास्त वाढलेला आहे. राज्यामध्ये वाऱ्याचा प्रमाण जास्त वाढल्यामुळे पावसाची गती कमी झालेली आहे.
मित्रांनो, या दहा जिल्ह्यांमध्ये पावसाने आता शंभर टक्के चार तासांमध्ये चक्रीवादळासोबत पावसाने सुद्धा हजेरी लावलेली आहे. नदी, नाले, बांधा असतील असे अनेक फुटून जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, राज्यामध्ये या दहा जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात संकट येण्याची शक्यता आहे. सर्व नागरिकांना आता शंभर टक्के आता लवकरात लवकर सुरक्षित राहायचं आहे, कारण की मोठ्या प्रमाणात चक्रीवादळाचा आणि पावसाचा तुडुंब होण्याची शक्यता आहे. वर्तुळाकारात जमीन आणि पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आता हे चक्रीवादळ मुंबईकडून महाराष्ट्राकडे प्रवास करत आहे. मित्रांनो, रेड अलर्टच्या साहाय्याने सर्व नागरिकांना आता आता हा जिल्हा दहा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के रेड अलर्टच्या साहाय्याने चक्रीवादळ येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तरी सर्व नागरिकांनी चक्रीवादळापासून सावध राहायचं आहे. बंगालच्या उपसागरामध्ये देखील कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे चक्रीवादळ मश महाराष्ट्राच्या दिशेने येऊ लागलेलं आहे. सर्व नागरिकांना आता आपल्या जीवाची सुरक्षितपणे काळजी घ्यायची आहे. मित्रांनो, चक्रीवादळाकडे हजेरी लावल्याची शक्यता आता येत्या चार तासांमध्ये शंभर टक्के या दहा जिल्ह्यांमध्ये चक्रीवादळ येणार आहे. मित्रांनो, राज्यामध्ये या दहा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के मोठ्या प्रमाणात पाऊस आणि चक्रीवादळ होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सर्व नागरिकांनी काळजी घ्यायची आहे. राज्यामध्ये मागील वेळेस दोन हजार तेवीसमध्ये एक चक्रीवादळ आलं होतं. काही जणांचं घर पडून गेलं होतं, काही जणांचे शेड पडले होते, काही जणांचे पत्रे पडले होते, काही जणांना पत्रे उडून लागून सुद्धा काही जणांच्या जीवाचा धोका झाला. अशा ठिकाणी बसायचं नाही. तर मित्रांनो, आपण आपल्या घरामध्ये जाऊन सुरक्षितपणे आणि राहायचं आहे. या दहा जिल्ह्यांमध्ये तुम्ही जर नसाल तर खूप आनंदाचीच गोष्ट आहे. मित्रांनो, या दहा जिल्ह्यांना शंभर टक्के मोठं संकट येण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना आता सावधान राहायचं आहे की लवकरात लवकर आता सर्व नागरिकांनी सावध होऊन, परंतु मित्रांनो, आता आपण या दहा जिल्ह्यांमध्ये आहे का नाही त्या दहा जिल्ह्यांची नावे लक्षपूर्वक ऐकायचं आहे आणि त्या दहा जिल्ह्यांमध्ये तुम्ही जर नसाल तर अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. चला तर बघूया आपण दहा जिल्हे कोणकोणती आहेत. मित्रांनो, आता लवकरात लवकर बघणार आहोत. पहिला जिल्हा आहे बघा सिंधुदुर्ग, ना रत्नागिरी, कोल्हापूर, उस्मानाबाद, सातारा, सोलापूर, पुणे, मुंबई, रायगड आणि सांगली या दहा जिल्ह्यांमध्ये सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. राज्यामधल्या सर्व नागरिकांना सुरक्षितपणे राहायचं आहे. या दहा जिल्ह्यांना शंभर टक्के आता व्यवस्थित राहायचं आहे आणि आपल्या जीवाची सर्व नागरिकांनी काळजी घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, या शंभर टक्के दहा जिल्ह्यांमध्ये चक्रीवादळ आता चार तासाच्या आतमध्ये येण्याची शक्यता आहे. रेड अलर्टच्या साहाय्याने सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. तरी नागरिकांनी सर्व आपल्या जीवाची काळजी घ्यायची आहे आणि असे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.